दोन मोठे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कट कारस्थान करून, खोक्याचं राजकारण करून, ईडी सीबीआयचा दबाव टाकून, काहींना आमिष देऊन हे दोन पक्ष फोडले. आणि या बिचाऱ्यांना वाटतंय की आमदार आमच्याकडे आले तर त्या आमदारांना निवडून दिलेले मतदार आपोआप आपल्याकडे येतील, तर तसं घडणार नाही. या निवडणुकीमध्ये नेते कुठे आहेत आणि आमदार कुठे आहेत याचा निर्णय होणार आहे. म्हणजे ही महत्वाची निवडणूक आहे. एवढंच नाही तर या निवडणुकीमध्ये या देशामध्ये आपली राज्यघटना, आपलं संविधान हे शिल्लक राहणार आहे की नाही, देशात लोकशाही राहणार आहे की नाही, पुन्हा निवडणुका होणार आहेत की नाही, याचा फैसला होणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही अत्यंत महत्वाची आहे.
विजयी भव.